नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. सभोवतालचा परिसर स्वच्छ ठेवून समाजाचे आरोग्य जपणाऱ्या महिला सफाई कामगारांचा सन्मान करून जागतिक महिला दिन साजरा करण्याचा उपक्रम सर्वांनी दरवर्षी राबवला पाहिजे, असे आवाहन आरपीआय पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीच्या अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे यांनी काळे बोराटे नगर येथे बोलताना केले. आरपीआय महिला आघाडी, हडपसर मनपा मोहल्ला कमिटी आणि हौसाबाई बंडू आठवले निराधार महिला वृद्धाश्रमाच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त पुणे मनपा सफाई कामगार महिलांचा साडी देऊन सन्मान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी शशिकलाताई या प्रसारमाध्यमांशी बोलत होत्या. या प्रसंगी भाजपाच्या हडपसर विधानसभा महिला अध्यक्षा शोभाताई लगड, आरपीआय महिला आघाडी उपाध्यक्षा नीना जोसेल, जनसेविका स्वरांजली वाघमारे, मनपा अधिकारी गायकवाड मॅडम, आरपीआय नेते संजय पट्टणपल्लू, श्रीराम भक्त संदीप राऊत, उद्योगपती रोहिदास लगड, सामाजिक कार्यकर्ते मनोज जाधव, आरपीआय महिला आघाडीच्या नेत्या वैशाली शिंदे, मीना थोरात, छाया बोरुडे, सरिता सोनवणे, वृषाली राऊत, सुनीता सायकर, सुशीला चौरे, सरिता भंडारी, पूजा आजबे, रेणुकाताई, मंदाताई आदी पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. आलेल्या सफाई कामगार महिलांचा यावेळी साडी, गुलाब पुष्प, नाश्ता देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करून महिला दिनाच्या त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. आरपीआय महिला आघाडीच्या मार्गदर्शिका सीमाताई आठवले आणि आरपीआय महिला आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्या यांच्या उपस्थितीमध्ये महिला दिन साजरा करण्यात आला. सीमाताई आठवले यांनी यावेळी शशिकलाताई वाघमारे यांनी आयोजित केलेल्या महिला दिन कार्यक्रमाचे कौतुक करत महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. काळेपडळ पोलीस स्टेशन येथे देखील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील आणि महिला पोलीस यांच्या उपस्थितीमध्ये महिला दिन साजरा झाला. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी यावेळी महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राच्या आमच्या महिलांच्या अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे त्यांच्यावर आलेल्या सर्व का त्यांची टीम आणि नुकतेच आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेली सारिका सारिका, नंतर ही आपली सरिता आणि माझी मामी सरिता वाडेकर आणि त्यांच्या ऑफिसमधून आलेला स्टाफ आणि सर्वजण, या सर्वजण माझं म्हणजे महिला दिनानिमित्त मला भेटायला आलेले आहेत. तर सर्वांना मी महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आपण सावित्रीबाई फुले, नंतर जिजाऊ माता आणि सावित्री रमाईबाई यांच्या आदर्शांना आपण डोळ्यासमोर ठेवून त्या पद्धतीने आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये वागण्याचा आपण प्रयत्न करू आणि आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीने घडवू आणि आठवले साहेबांच्या पाठीशी असंच खंबीरपणे उभे राहू आणि नुकतंच दोन महिन्यांनी तुमच्या महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत, तर त्या निवडणुकीची तयारीला आपण लागावं. जशा मागच्या वेळेला पाच नगरसेविका महानगरपालिकेमध्ये गेले, त्या यावेळेला दहा तर नगरसेविका जातील अशी तयारी आपण ठेवावी. आणि पुन्हा एकदा मी शुभेच्छा देते.
ज्या महाराष्ट्रामध्ये महिलांचा अपमान होतो, बलात्कार होतो, महिलांची छेडछाडी होती, महिलांचा खून होतो, महिलांना महिला कुठंच सुरक्षित नाही आहे. आणि त्याबद्दल आज मला खरं अभिमान वाटतो की मी ह्या ज्या महिलांचा कामगार सफाई महिला आहेत, ह्या कोरोनामध्ये बाहेर पडल्या आहेत, ह्या सगळ्यामध्ये सकाळी पहाटे उठून त्या आपल्या परिसर स्वच्छ करतात आणि कामं व्यवस्थित करतात. तर मला खूप अभिमान वाटतो की आज मी त्यांचा सत्कार घेतलेला आहे माझ्या वृद्ध आश्रमाच्या तर्फे आणि मोहल्ला कमिटीच्या तर्फे आणि रिपब्लिकन पक्षाच्या तर्फे आठवले साहेबांच्याबद्दल ह्या सगळ्या महिलांचं मी स्वागत करत आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सगळ्या महिलांचं मी मनापासून शुभेच्छा देते.
शशिकलाताई वाघमारे आमच्या भगिनी यांनी सावित्रीबाई फुले वृद्धाश्रमामध्ये आज या हडपसर या भागातील सर्व साफसफाई महिला कामगारांचा या ठिकाणी साडी वाटप करून त्यांचा सन्मान केलेला आहे. त्याबद्दल ताईंचे मनापासून आभार मानते. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर महिला दिवस साजरा करणं किंवा महिलांचा सन्मान करणं आज खूप मोठा असा दिवस आहे आमच्या सर्व महिलांसाठी आणि ताईंचे खूप खूप आभार.
सगळ्यांना महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज या ठिकाणी मोहल्ला कमिटीच्या सदस्या शशिकलाताई वाघमारे यांनी पुणे महानगरपालिकेतील स्वच्छ सफाई सेविकांचा सन्मान केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
ज्या सफाई सेविका आहेत त्यांना आज महिला दिनानिमित्त बोलवलं, त्यांचं एवढं कौतुक केलं, त्यांना साड्या वाटप केल्या, त्यांना नेहमीच त्या मान सन्मान देतात. नेहमीच कुठल्याही सगळ्या कार्यक्रमात त्या स्वतः सामील होतात, आम्हालाही सामील करतात. असं भेदभाव कधी करत नाही की बाबा ह्या झाडूवाल्या आहेत ह्यांना बोलवायला नको किंवा ह्या कचऱ्यात काम करतात, त्या सगळ्यांना एकत्र घेऊन चालतात आहेत. त्यामुळे त्यांनी आज सगळ्या महिलांना इथं बोलून आवर्जून फोन करून सगळ्यांना ओरडून इकडं आणलं आहे, त्याबद्दल त्यांचं मनापूर्व मनापासून स्वागत.
आमच्या ज्या महिला रोडवर काम करतात ना, यांची दखल तशी कुणीही घेत नाही. फक्त कामापुरतं त्यांना सांगायचं इथे काम आहे, तिथं काम आहे. पण अशा कार्यक्रमांमध्ये त्यांना बोलवून त्यांच्याशी प्रेमाने तर बोलणं लोकं बोलतच नाहीत, परंतु त्यांनी हा जो त्यांना साड्या वगैरे देऊन अल्पहार देऊन जो सत त्यांचा त्यांना जो मान दिला आजच्या दिनानिमित्त, त्यासाठी मी त्यांचे मनापासून.
प्रत्येक आठ तास बारा तास काम होतं, आठ तासांचं काम फक्त त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे. आज पेन्सिल, महिलांना प्रत्येक गोष्टीचा मान सन्मान संविधानात त्यांनी लिहिलं होतं, महिलांना मान सन्मान मिळायला पाहिजे आणि तो त्यांनी मिळूनच दिला. आणि खरोखर मनापासून त्यांना मानवंदना देते.